मुंबई, नवी मुंबई, पनवेल, कोकण आणि महाराष्ट्राच्या ताज्या घडामोडी आणि अल्पसंख्याकांच्या हक्कासाठी प्रश्न मांडणारं पहिलं व्यासपीठ Kokan Diary.
आहे. वास्तविक पाहता प्रकल्पग्रस्तांचे म्हणणे विचारात घेणे आवश्यक आहे. यासाठी आपल्याकडेही पाठपुरावा करण्यात आलेला आहे. आमच्या स्थानिक भूमिपुत्रांना आपण या माध्यमातून न्याय द्याल आणि आपल्याकडून ते शक्य होईल ही सगळ्यांना आशा आहे. आज मोठ्या संख्येने आपणावर प्रेम करणारे असंख्य कार्यकर्ते जमले आहेत. साहेबांचा विचार घेऊन आपल्याला घरी जायचं आहे. लोकसभेच्या निवडणुका सुद्धा येत्या काही महिन्यावर येऊन ठेपलेल्या आहेत. त्याचबरोबर स्थानिक स्वराज्य संस्था विधानसभेच्या निवडणुका येतील. आदरणीय साहेब या वयात सुद्धा पायात पायाला भिंगरी लावून महाराष्ट्रात दौरे करतात. त्यांच्यापासून प्रेरणा घेऊन गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत या निवडणुकामध्ये भारतीय जनता पार्टीला चारी मुंड्या चित करूया, घरी बसूया हा संकल्प आजच्या दिनी आपण सर्वजण करूया. आपल्याला आदरणीय साहेब जयंत पाटील साहेब यांचे विचार ऐकावायचे आहेत. थोडं माझ्या पाठीमागे एकच गोष्ट द्या, शरदचंद्रजी पवार साहेब आगे बढ़ो, शरदचंद्रजी पवार साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
शरदचंद्रजी पवार साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
नैना प्रकल्पाविषयी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब बोलले. काय नैना प्रकल्प जो आहे तो मी राज्यसभेत लोकसभेत सुद्धा मांडणार आहे आणि हा शेतकऱ्यांवर अन्यायकारी जो नैना येतोय त्याला कसा बाजूला सारायचं ते मला माहिती आहे. त्यामुळे नैनावाल्यांना सुद्धा आधार दिलेला आहे साहेबांनी.
आज ही फुटेर यावरती काय सांगाल तुम्ही?
फुटीरतेची इथं आमच्या इथं फुटीरतेचा प्रश्नच नाही, तुम्ही पाहिले असाल. हे सगळे होलसेल शरद पवार साहेब जिंदाबाद. तिथं जेव्हा पवार साहेब कोणाचा आवाज देतील तोच पुढे जाणार, हे लक्षात ठेवलं पाहिजे तुम्ही. गेल्या पन्नास वर्षाचा इतिहास आहे. पवार साहेबांनी ज्याला हात दिला तो वरती आला.
रायगडचे जिल्हाध्यक्ष सुरेश शेठ टोकरे आहेत, भावनाताई घाणेकर आहेत, प्रमोद बागल आहेत. या सर्व लोकांना एकत्रित करून या संपूर्ण रायगड जिल्हा हा पिंजून काढणार, मावळ जिल्हा पिंजून काढणार आणि दोन्ही मतदारसंघामध्ये मावळमध्ये पा प्रामुख्याने राष्ट्रवादी काँग्रेसकडे हा मतदारसंघ यावा लोकसभा, ही आमची प्रामुख्याने मागणी आहे. आणि त्याचबरोबर रायगडमध्ये जो उमेदवार देतील त्या उमेदवाराला निवडून आणणं महाविकास आघाडीचा उमेदवार, त्याला आमचं काम आणि कर्तव्य आहे. हे अधिवेशन संपल्यानंतर हे नैना संदर्भात आणि गरजेपोटी बांधलेली घरं आणि माथाड्यांची जीर्ण झालेली घरं या संदर्भात साहेब लवकरच मिटिंग लावणार आहेत आणि त्यांना न्याय देण्याचं काम साहेब करतील, शंभर टक्के मला खात्री आहे.